साठी आड नाही. नाही अंबरी पाखरांचा थवा, करपतो अंकुर उगवण्यापूर्वीच नवा. उजाड झाल्या वस्त्या, उजाड झाली राने, घुमत नाही आता पारवा, नाही कोकिळेचे गाणे. जंगले तुटली, नद्या आटल्या, चोचभऱ्या चिमण्या भुकेने दाटल्या. सूर्यही बेफाम आग ओकतोय, तर हिमालय आता खाली खाली झुकतोय, हिमालय आता खाली खाली झुकतोय. सागरालाही राहिले नाही मर्यादेचे भान, सागरालाही राहिले नाही मर्यादेचे भान. वसुंधरेला मात्र पळती भुई थोडे रान, पळती भुई थोडे रान. नमस्कार, माझे नाव दुर्वा अभिजित जाधव, इयत्ता पाचवी, जिल्हा परिषद शाळा कडेगाव. माझ्या भाषणाचा विषय आहे, चला सावली पेरूया. किती छान शब्दरचना आहे ना? चला सावली पेरूया. आजच्या काळात अन्न, सावली, हवा, श्वास, ऑक्सिजन, थोडक्यात काय तर जीवन देणारे दान पेरूया. चला वृक्ष लावूया आणि सावली पेरूया. चला वृक्ष लावूया आणि सावली पेरूया. झाडांचे मनुष्य जीवनात फार महत्वाचे स्थान आहे. झाड म्हणजे निसर्ग आणि मानवातील एक वरदान आहे. मानवी जीवन व झाड यांच्यात एक अतूट नाते आहे. लहानपणाच्या पांगडीपासून ते म्हातारपणाच्या काठीपर्यंत झाडांनी मानवाला साथ दिली आहे. पण या स्वार्थी मानवाने स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी स्वतःच्या पायावरच धोंडा पाडून घेतला आहे. विकासाच्या नावाखाली औद्योगिकरण, लोहमार्ग, रस्ता, फर्निचर अशा अनेक कारणांसाठी बेसुमार वृक्षतोड केली आणि या बेसुमार वृक्षतोडीमुळे झाडे कमी झाली, पावसाचे प्रमाण कमी झाले, जमिनीतील पाण्याची पातळी खाली गेली, ओझोन वायूचा थर कमी होऊन आज पृथ्वीवरील तापमानात वाढ होत आहे. आणि याच ग्लोबल वॉर्मिंगमुळे ध्रुवीय प्रदेशातील बर्फ वितळून समुद्र पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. आणि हे जर असेच चालू राहिले तर आज भागात उभ्या असणाऱ्या त्या समूह सुंदर शहरे भविष्यात पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. वृक्षतोडीमुळे डोंगर परिसरात वस्तीत व शहरी भागातही वन्य प्राण्यांचे हल्ले चालू आहेत. ही तर सुरुवात आहे, आहो, ही तर सुरुवात आहे. शेवट तर आपल्यावरच होणार. खरं तर आज आपल्या घराच्या उंबरठ्यावर महापूर, ओला कोरडा दुष्काळ अशा अनेक समस्या पोचल्या आहेत. जर त्यांनी उंबरठा ओलांडून घरात प्रवेश केला तर उद्ध्वस्त झालेला माणूस, तर उद्ध्वस्त झालेला माणूस वसुंधरे शोधात इथेच शेवटचा श्वास घेईल. भीती नव्हे तर वास्तव आहे. जे वृक्ष आपल्या मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्पवृक्षाप्रमाणे कामी येतात, कोणत्याही प्रकारचा एक रुपया न घेता लाखो रुपयांचं ऑक्सिजन पुरवतात, त्यांच्याच मुळांवर आपण घाव घालतो. जगातील सगळा पैसा एकत्र केला तरी 6 महिने पुरेल इतका ऑक्सिजन आपण तयार करू शकत नाही. तासभर ऑक्सिजन पुरवून जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, पण आयुष्यभरासाठी ऑक्सिजन पुरवून जीवनदान देणाऱ्या झाडाशी मात्र आपण कत्तल करतो. अहो, एकीकडे झाडांची पाने फुले तयार करून बटाकशी बंद करणारा माणूस, तर दुसरीकडे पशु पक्षी नष्ट करायला सुटलेला मानव. या एकाच माणसाची ही दोन रूपे पाहून मी भांबावून जाते. निसर्गाने हे सुंदर विश्व निर्माण केले आहे. विचार करा, ही धरणी जशी आपली आहे तशी ती पशु पक्षी प्राणी झाडे वेली यांची आहे. जीवो जीवस्य जीवनम या न्यायाने त्यांचे अस्तित्व महत्वाचे आहे. पशु पक्ष्यांद्वारे बीज प्रसार होऊन वनस्पतींची वाढ होते आणि त्याचमुळे वन्य प्राणी हे वनराईचे सौंदर्य वाढवतात आणि वनराई चैतन्य आणतात. म्हणून झाडे लावून संवर्धन करणे हीच आहे आपली जबाबदारी. म्हणून झाडे लावून संवर्धन करणे हीच आहे आपली जबाबदारी. कारण झाडे जगली तर जगेल पर्यावरणाची सृष्टी सारी, तर जगेल पर्यावरणाची सृष्टी सारी. झाडे लावणे ही काळाची गरज आहे हे लक्षात घेऊन पाहुण्यांनी सकाळी वृक्षारोपण केलं, दुपारी बकरीने ते रोप खाऊन टाकलं आणि संध्याकाळी पाहुण्यांनी बकरीला खाऊन टाकलं. हिशोब पूर्ण. दरवर्षीच 1 लक्ष 2 कोटी वृक्ष, दरवर्षीच 1 लक्ष 2 कोटी वृक्ष. पुन्हा त्याच खड्ड्यात नवनवीन झाडे आहेत आणि झाडांच्या आकडेवारीची कागदावरच वाढ आहे आणि झाडांच्या आकडेवारीची कागदावरच वाढ आहे. आव झाडांच्या आकडेवारी वाढू नका खोटी खोटी, आव झाडांच्या आकडेवारी वाढू नका खोटी खोटी. वृक्ष लावा आणि त्याचे संवर्धन करा आपल्या भविष्यासाठी. वृक्ष लावा आणि त्याचे संवर्धन करा आपल्या भविष्यासाठी. दरवर्षी जर लावले झाडे वाढवले असती तर आज ही वेळ आलीच नसती. वृक्षारोपण आणि त्याचे संवर्धन केल्याने जमिनीतील पाण्याची पातळी वाढेल, कारण पावसाचे प्रमाण वाढेल, शेतात पिके चांगली येतील आणि परिणाम आपला शेतकरी राजा सुखी संपन्न होईल, तो आत्महत्या करणार नाही आणि अवघ्या पृथ्वीचे नंदनवन होईल, नंदनवन होईल. म्हणूनच सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण जेव्हा झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना उघडं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं. आईच्या प्रेमानं फक्त झाडच करतं आपलं लाड, आईच्या प्रेमानं फक्त झाडच करतं आपलं लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी 10 झाडे लावून ठेव. झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे, झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. म्हणून झाडे लावूया, त्यांचे संवर्धन करूया आणि सावली पेरूया. म्हणून झाडे लावूया, त्यांचे संवर्धन करूया आणि सावली पेरूया. धन्यवाद.